बघ.
हे बघतोय ग.
नाही, ब्राउनी घाबरत नाही. ब्राउनी आहे ना.
पुढे गेलं की टोला भेटतो.
हा, ते घाबरत नाही त्याला. शेवटी बाबड्याला माघार घ्यावं लागतं त्यातून. काय पण यांना खेळताना बघून एवढा आनंद होतो ना, छान वाटतंय. माणूस किती टेन्शनमध्ये असू दे, काही पण असू दे, पण घरात मांजरं असले ना की बस, एकदम खुशीचं वातावरण असतं घरामध्ये. बाबा बाबा बाबा, आईचं प्रेम होतं चाललं बघ इकडं आता. बघ, नाही त्यावेळेस त्याला मारती, तो गेली परत त्याच्याकडंच. तो तो काय का राहून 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 तो कसं मारली. <laughs> ते ते बघ बघ. खोडील आहे ब्राउनी ना, खरंच खोडील आहे. आपल्याला वाटतं ते गरीब आहे, पण भांडखोर आहे खरंच. ताण लागली असेल बघ ह्याला मार खाऊन आता. चला. भांडणं करून आता ताण लागली असेल बाळा तुला. गेलं पाणी प्यायला. कुदतोय तिच्यासोबत, कुदून कुदून कुस्ती करतय आणि पाणी पिते येऊन. हे हुशार पोर आहेत पण. ते बाई बिचारा एकटंच इकडं त्याची साफसफाई चालू आहे. आणि की दोघं जण इकडे यांचं चालू झालं. 2 मिनिटात भांडणं, 2 मिनिटात कुदायला चालू होते. 2 मिनिटामध्ये लाड करते, ते एकामेकावरती जीव लावतात, प्रेम करतात. आणि हो, हे बघ बघ, झालं का चालू? तो ब्राउनी आशीर्वाद दे त्याला, आशीर्वाद दे, आशीर्वाद बाळा. हां, शबाश शबाश शबाश. आहे का काय, आहे का काय गरज आहे का? बरं, आता उघडून दिलंय खेळायचं व्यवस्थित, ते ते दिलं टाकून. तो खेळ कसला चालू केला यांनी, भांडणं. ब्रावणे, राहून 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 तुला लय सुचते आता भांडणं. शंभू, बघ रे त्यांच्याकडे जरा दोघाकडं. काय नाटकन, काय भांडणं.
आहे का बरं? आहे का? ह्याच्यामुळे मसाज करून घेते होय ग? हां, भांडणं करायला मसाज करून घेते माझ्याकडून. आणि तू काय राजेशाही थाट तुझा रे. नुसते भांडणं, कुदायचं, खोड्या करायच्या, घरामध्ये कारस्थानं करायचे, करामती करायच्या. दुसरे कामं तरी काय आहेत तुम्हाला दोघाला, तिघा जणाला? अरे Babdya, ए हिरो बाब्या, ए तू नाही, तू थांब, तू तर लय हे झाली आता, लय बोलायला लागली तू. तो मी जवळ असताना सुद्धा खोड्या करते का नाही भांडणाची? याला किती किती हवस आहे भांडणाची, तिच्यासोबत भांडणं करायला. ते बघ, कशाला भांडणं करत असतो रे बाब्या? कशाला करत असतो भांडणं? करा काय आता, दुसरे काम तरी काय आहेत आपल्याला भांडणाशिवाय? ती एवढी राग राग करती, त्या लाड पण करते तुझा अजून त्याच्यात. बघ त्यो आणि त्यो त्यो ढकलली त्याने, ढकललं तिला. ते बघाय का?
प्रेम करतोय.
असं मागच्या पायाने ते बघ. ते
नाही, आता मारामारी चालू झाली. हे काय प्रेम?
असं.
ते कसं आहे, तो जर तिला स्वच्छ करत असेल ती किंवा त्याने नाही ऐकलं की ती फटका देते.
तो कुस्ती.
मग तो फटका देतो.
ते बघ. तो कुस्ती. उन्हात बसण्यामुळे भांडणं चालू आहे तिकडे बाहेर, उन्हात बसण्यामुळे भांडणं आहेत. काय करूया पोरांचं, काय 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 अवघड परिस्थिती बुवा. Babdya, तू मोठा आहे, जरा समजून घ्यायचं बाळा.